नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागच्याच मैदानात आपल्या सर्वांचा लाडका नवहिंदकेसरी बकासूर आणि बावधनचं लक्ष या दोन्ही नंदीने फायनलचा गुलाल घेतला. जबरदस्त अशी गाडी पळाली गटाला, सेमीला, त्याच्यानंतर फायनलला सुद्धा जबरदस्त गा गाडी पळाली आणि मित्रांनो, बकासूरने चांगला असा कमबॅक केला आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असते की येणाऱ्या आगामी मैदानात बकासूर नक्की कोणत्या मैदानात पळणार आणि कोणत्या पायऱ्यामध्ये पळणार. तर मित्रांनो, येत्या तेरा तारखेला भव्य दिव्य ओपनचं मैदान कर्जत बेनवडी फाटी येथे संपन्न होणार आहे. या मैदानात नवहिंदकेसरी बकासूर शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, बकासूरच्या पायऱ्याची कोणतीही अपडेट आली तर व्हिडिओमार्फत मी तुम्हाला नक्की सांगेल. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका निंबाळकर सरांचा वेगाचा शेवट सर्जासुद्धा या मैदानात येणार आहे, शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, या मैदानात सर्व टॉपचे नंदी आपल्याला दिसतील. तर हे मैदान पित्रे लाईव्हवरती लाईव्ह नक्की बघा. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, बकासूर आणि सर्जाच्या पायऱ्याची अपडेट आली तर मी व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्की सांगेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.